अंजनगाव ते अकोट या महामार्गावर 1 ऑगस्ट रोजी खाजगी वाहतुकीत प्रवाशी मिळवण्याच्या स्पर्धेतून वाहतुकीत तीन वाहनांच्या विचित्र अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला. 19 प्रवाशी गंभीर जखमी आहेत, तर 5 प्रवाशांची प्रकृती चिंताजनक आहे. विशाल पवार, वय वर्ष 35, राहणार माडीपुरा, अंजनगाव सुर्जी या इसमाचा घटनास्थळीच मृत्यू झाला. सदर अपघातातील गंभीर जखमींवर जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे उपचार सुरू आहे. अपघातामध्ये लहान बालकांचाही समावेश आहे. अपघातामध्ये शेख आसिफ शेख अदिल, राहणार अंजनगाव, आसम शहा मीर किसन शहा, राहणार अकोला, सुखा राऊत, राहणार अंजनगाव, गुलाब मेश्राम, राहणार करोडा, मध्य प्रदेश, सुफियन शहा, वय वर्ष 8, राहणार अकोला, आशिया बी शफाकत शहा, राहणार दर्यापूर, अरमान शरफकन, राहणार अकोला, वय वर्ष 15, अनुसया भावे, राहणार अंजनगाव, मोहम्मद अफजत मोहम्मद मुस्ताक, राहणार अकोट, रहिमा बी कासम शहा, राहणार अकोला, मुदरसिंग शहा समयत शहा, राहणार अकोला, आसमा परवीन, राहणार अकोला, फातिमा बी मोहम्मद अफजत, राहणार अकोट, अलिया बी शफाकन शहा, राहणार अकोला, सुशीला सिनकर, राहणार अंजनगाव, मायरा फिरदोस, राहणार अकोला, श्रीहरी राऊत, राहणार हिवरखेड, ओम निमकाडे, वय वर्ष 15, राहणार भंडारज अंजनगाव यांचा समावेश असून यात 5 ते 6 जखमींची प्रकृती चिंताजनक आहे. प्रवाशी मिळविण्याच्या स्पर्धेत सदर अपघात झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. अंजनगाव येथून दर्यापूर, परतवाडा, अकोलासह कापूसतळणी, कोकर्डा, कसबे गव्हाण आणि इतर खेडेगावात खाजगी वाहतूक संबंधित पोलीस स्टेशनच्या आशीर्वादाने चांगली जोरात असल्याचे दिसून येते. जखमींना उपचाराकरिता बाजाराचा दिवस असल्याने अंजनगाव ग्रामीण रुग्णालयात नेताना बरीच तारेवरची कसरत करावी लागली. बाजारातील काही दुकाने रुग्णालयाच्या मार्गावर लावल्या जातात. घटनास्थळासह रुग्णालय परिसरात मोठ्या संख्येने नागरिकांची आणि नातेवाईकांची गर्दी जमलेली होती. ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी जखमींवर उपचार केले. जखमींना भंडारज येथून मिळेल त्या वाहनाने ग्रामीण रुग्णालयात पोहोचविणे सुरू होते. मात्र बाजाराचा दिवस असल्याने त्यातही रस्त्यावर बाजार भरत असल्याने रुग्णांना रुग्णालयात नेण्यासाठी आणि अमरावती येथे पोहोचविण्यात रुग्णांच्या नातेवाईकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. या रस्त्यावर तसेही नेहमी अवैध प्रवाशी वाहने उभी राहत असल्यामुळे रुग्णवाहिकेला अडथळा निर्माण होतो. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.